दालचिनीमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे जे मेंदूचे आजार आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा ती उपयुक्त आहे. शिवाय जिथे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे डॅमेज जास्ती होतो आणि आजार निर्माण होतात तिथे देखील दालचिनी खूपच उपयुक्त ठरू शकते. कुठलंही औषध घेताना त्याला एक व्हेकल हवं, तर तेच एकच औषध अनेक आजारांवर उपयुक्त ठरू शकतं. तर मग तसंच दालचिनी ही काढ्याच्या स्वरूपामध्ये मधाबरोबर, आल्याच्या रसाबरोबर, लिंबाबरोबर घेता येते. याला अनुपान असं म्हटलंय, पण ते तुम्ही वैद्यांच्या सल्ल्यानेच घ्या. पूर्वी आजीबाईचा बटवा असायचा, म्हणजे आपल्या स्वयंपाकघरात वापरली जाणारी प्रत्येक गोष्ट, तिचे औषधी गुणधर्म, तिचे घरगुती उपाय याच्यासाठी खूप बहुमूल्य उपयोग होत असायचा. तशीच आहे दालचिनीसुद्धा. पण दालचिनी घेताना कफाचे आजार असतील, कफ प्रकृती असेल तर ती तुम्हाला योग्य फायदासुद्धा देते. दालचिनी कोणी घेऊ नये तर पित्त प्रकृतीचे जे लोक असतील ते, पित्ताचे आजार असतील, उष्ण ऋतुमान असेल, गर्भवती स्त्रिया असतील, लहान बालकं असतील किंवा अतिवृद्ध व्यक्ती असतील, या लोकांनी दालचिनी ही उपयुक्त जरी असेल तरी वैद्यांच्या सल्ल्यानेच घ्यावी.